हॅलो आणि नमस्कार. नवीन एका व्लॉगमध्ये मी शर्वरी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. शारदीय नवरात्र सुरू आहे. सगळ्यांना रोज मी कम्युनिटी पोस्टच्याद्वारे शुभेच्छा देतच असते, पण आज पुन्हा एकदा खूप मनापासून शुभेच्छा. आज चौथी माळ आहे, चौथा दिवस आहे आणि रंग पिवळा आहे. तर अगदी पूर्ण पिवळा नाही, पण बेज कलरवरती थोडंसं येल्लो कलरचं असे फुलं आहेत, असा एक ड्रेस मी घातलेला आहे. प्युअर कॉटन, खूप मस्त आणि कम्फर्टेबल ड्रेस आहे, जो मला आता ऑक्टोबर हीटमध्ये खूप फायदेशीर ठरणार आहे दिवसभर घालायला. म्हणजे तुम्ही एक होममेकर म्हणूनही घालू शकता, आई म्हणून घालू शकता, ऑफिस वेअर म्हणून, कॉलेज गोईंग, कोणत्याही स्टेजमध्ये तुम्ही लाईफच्या असाल तरीसुद्धा हा ड्रेस खूप कम्फर्टेबल आहे. पूर्ण मी तुम्हाला ना एक लॉंग फॉर्मॅट म्हणजे उभ्या फॉर्मॅटमध्ये मी शूट करून एक नंतर इकडे जॉईन करून देईन तो व्हिडिओ, तर त्याच्यात तुम्हाला बघायला मिळेल की पूर्ण ड्रेस कसा आहे. पण आता मी बाकी सगळं आवरलेलं आहे आणि माझं आता घालायचं राहिलेलं आहे, नटायचं राहिलेलं आहे, ते म्हणजे बांगड्या, गळ्यातलं आणि कानातलं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत गप्पा मारत मारत ब्लॉगही सुरू करून देऊया आणि घालूयात सगळ्या एक एक गोष्टी, म्हणजे बोलणंही होईल, ब्लॉगही सुरू होईल आणि माझं रेडी होणं देखील होईल. तर आता माझ्याकडे हा कंप्लीट असा सेट आहे, पण मी विचार करते की हे अख्खं आत्ता घालू नये, ह्याच्यातलं थोडंसंच घालावं. तर बघते आता काय काय घालता येईल, कारण की आपल्याला जर का असा लुक क्रिएट करायचा असेल ना की आपल्याला दिवसभर घालायचं आहे किंवा ऑफिसमध्ये, शाळेत, कॉलेज, म्हणजे तुम्ही स्कूल टीचर असाल किंवा कॉलेज गोईंग गर्ल असाल, तर मग आपण खूप जास्त असं नटून नाही चालत ना, मग ते फार हेवी होतं. त्याच्यामुळे ना एकदम हलकं फुलकं असं घालायचं असं मी ठरवलं आहे. त्यामुळे छानपैकी एक एकच त्याच्यातल्या ज्या असं मोठ्या बांगड्या आहेत ना, जाड थोडंसं कडं आपण म्हणूया, थोडासा बाजूने जर काही नॉईज येत असेल ना तर प्लीज ते इग्नोर करा, कारण आता बऱ्याच जणांकडे आजूबाजूला हळदी कुंकू भोंडला आणि काही ना काहीतरी भजनाचे वगैरे कार्यक्रम सुरू असतात, श्रीसुक्त वगैरे असं, तर त्याचे थोडेसे येतात इतरांकडून आवाज, तर ते प्लीज इग्नोर करा. आता छानपैकी कानातलं घालते. हे कानातलं ना मी मागच्या वर्षी घेतलं होतं, असंच नवरात्र दिवाळीमध्ये केव्हा तरी घेतलं होतं आणि तेव्हापासून मी ते आजच ओपन करते, आजच घालते ते. एकतर ना नवरात्रामध्ये ना असं oxidised jwellery खूप मस्त वाटते घालायला. अरे ह्याचं टॅग पण काढायला पाहिजे, <laughs> नाहीतर मी टॅग सकट असं कानात घालीन. म्हणून एक मला कात्री देते प्लीज, तोपर्यंत मी दुसरं घालते. लिटरली म्हणजे तुम्ही बघितलात का, मी काहीच ओपन करून पाहिलं नव्हतं त्याला, की त्याचा टॅग पण तसाच आहे. एक मिनिट बाळा, एकदम म्हणजे ह्याच ड्रेससाठी मी जणू काही मागच्या वर्षीच घेऊन ठेवलं होतं हे कानातलं असं वाटतंय. तुम्ही जेव्हा आता उभ्या फॉर्मॅटमध्ये ड्रेस बघाल ना तर तेव्हा लक्षात येईल. थोडासा ह्याचा गळा जो आहे तो व्ही नेक आहे आणि तर तो किंचित टिप वाटतो, थोडासा स्लाईट टिप वाटतो. पण तुम्ही ह्याच्यावरती खूप कलर्स आहेत, सो तुम्हाला अगदीच पाहिजे असेल तर ह्याच्यावरती एखादा दुपट्टा ओढणी मॅच करू शकता. आणि वेणू पण आज छान असा लेमन येलो कलरचा ड्रेस घालून रेडी झालेली आहे, फ्रॉक घालून रेडी झालेली आहे. तर दोघींचंही मस्तपैकी शूट करून तुम्हाला दाखवते आणि पुढे आपला ब्लॉग कंटिन्यू राहीलच. आता क्विक तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे आजची शॉपिंग दाखवते, म्हणजे कालची शॉपिंग दाखवते. एकदम थोडीशी आणि सिम्पल केलेली आहे. बेसिक ज्या खूप गोष्टी लागतात ना त्या काही काही गोष्टी मी घेतलेल्या आहेत. चला तुम्हाला दाखवते. एक तर तुम्ही आत्ता जो वेणूचा फ्रॉक बघितलात लेमन येलो कलरचा, तो कालच घेतलेला आहे. तो एक फ्रॉक घेतला आणि अजून एक ड्रेस घेतला. ड्रेस ॲज सच नाही म्हणता येणार, आपण टी शर्ट, हां टी शर्ट आणि ट्राउझर असं आपण म्हणूया.
टी शर्ट आहे.
तर असं पिस्ता कलरचा आहे मस्तपैकी. आता जरा थंडी पण पडेल, खूप थंडी पडत नाही आजकाल आपल्याकडे, पण तरी देखील. तर मस्तपैकी असा हा ड्रेस आहे, Mickey Mouse, Minnie Mouse, mini आहे ना, ही मिनी आहे.
हो, आणि मागच्या बाजूला असं आहे.
आणि मागे, हां बाई ती किती सांगते बघा उत्साहाने माझी लेक. तर मागे आजकाल काहीतरी नवीन म्हणे अशी फॅशन निघाली आहे की पाठीमागे प्रिंट केलेलं असतं आणि पुढे असं खूप काही नसतं, बऱ्यापैकी प्लेन असतं. तर हा टी शर्ट आहे, काहीतरी पडलं.
नाही, ते लेबल गेलं.
आणि त्याच्यावरती ही अशी मोकळी ढाकळी खालपर्यंत तुम्ही बघताय का, अशी छान भरपूर त्याला फ्लेअर आहे. फ्लेअर्ड ट्राउझर किंवा पॅन्ट आपण म्हणूया तर तशी आहे. आणि त्याच्या एका बाजूला असं थायवरती मांडीवरती अशी पुन्हा ही मिनी आहे आणि ॲडजस्टेबल छानपैकी इकडे दिलेलं आहे, जेणेकरून थोडंसं टाईट किंवा लूज करता येईल असं इथे ॲडजस्टेबल पण दिलेलं आहे. आणि इथे एक पॉकेट पण दिलेलं आहे मुलांना.
दोन्हीकडे आहे.
दोन्हीकडे आहे का? नाही गं, एकीकडेच आहे, एकीकडेच आहे.
हो. हां.
एकीकडे हे पॉकेट दिलेलं आहे छानपैकी. तर हा एक ड्रेस घेतला आहे. खरं तर मी एकच घेणार होते तिला, हा लेमन येलो कलरचा जो तिने घातला आहे तो फ्रॉक. पण तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आजी आजोबांचं असतं ना की नाही ग घे ग, खूप आहेत कारण तिच्याकडे ड्रेस. तुम्हाला माहिती आहे आजकाल आपण मुलांना भरपूर कपडे घेत असतो सतत, आपल्याला ऑकेजन्स पण लागत नाहीत, सतत घेत असतो. हे ठेवून देशील बाबा, जा. ही दोन क्लचर्स काल घेतलेली आहेत वेणूनी तुळशी बागेमध्ये, कारण तिचं असं म्हणणं आहे की हे असं ट्रेंडिंग आहे सध्या खूप, असे फुलं फुलं वगैरे लावायचं असं तिचं म्हणणं आहे, ट्रेंडिंग आहे.
हे इथलं आहे ना, हे पांढरं आणि पांढरं आणि पिवळं, तर ते मी आजकाल खूप ठिकाणी डोक्यात बघितलं भरपूर जणींच्या, म्हणून मग मी घेतलं आहे. म्हणजे ते खरं तर मोठं असतं, पण मग याचं छोटं घेतलं मी.
हो, मी तिला म्हणलं आपले कुठे एवढे मोठे केस आहेत की मोठं मोठं घेतेस, तर त्यामुळे हे असं तिने घेतलंय. हे असतं ना की आता आपल्याला लेकी असल्या ना, आपण पण आपल्या आयांना करतो बघा असंच की हे ट्रेंडमध्ये आई, हे आपण घ्यायला पाहिजे, तसं आता आपल्याला आपल्या लेकी करत असतात, है ना.
आणि आता हे काही मी ब्लाऊज पीसेस घेतलेले आहेत जे आयडियली मला आजच जाऊन शिवायला द्यायचं होतं, पण आता आज तर काही जमलेलं नाही आहे. तर आता उद्याच्या माझ्या स्केड्यूलमध्ये खूप आहे. आता उद्या ललिता पंचमी आहे, म्हणजे पंचमीच्या खूप गोष्टी आपल्याला घरात करायच्या असतात. तर त्याचबरोबर आता हे एक ॲडिशनल काम आहे जे मला केलंच पाहिजे की सगळे ब्लाउजेस जर मी आत्ता शिवायला दिले तर त्याच्यातलं काही ना काहीतरी मला हे दिवाळीला मिळेल. बेबी पिंक कलरचा आहे, त्याच्यावरती ना असं छोटं छोटं प्रिंट आहे, म्हणजे प्रिंट म्हणजे एम्बॉसिंग आहे. तर हा एक घेतला आहे जो माझ्या एका मागच्या वर्षी मी साडी घेतली होती दिवाळीला, जी मी फॉल पिको केली नव्हती आणि नेसली पण नव्हती. तर वर्ष झालं आता तिचं काही केलं नाही, तर त्याच्यावरती तो सूट होईल असं मला वाटतंय. एक इकत कॉटनची साडी आहे, त्याच्यावरती हा जाईल असं मला वाटतंय, त्याच्यामुळे हा एक घेतलेला आहे, मऊ मलमल इकत असं जे असतं ते. आणि 2-3 वर्ष झाले, बरेच वर्ष झाले असतील, म्हणजे हे पैठणीच्या ब्लाऊजचं जे खूप ट्रेंडिंग आहे अजूनही आहे, जे माझं घेणं होतच नव्हतं, तर ते मी फायनली घेतलेलं आहे. आता ह्याचा ब्लाऊज एक मस्तपैकी जो कशावरही मॅच होऊन जातो तो शिवणार आहे. तर आता ह्यातलं तुम्हाला कोणतं आवडलं हे मला नक्की सांगा. घाईघाईत दाखवलं असेल तर थोडंसं मागे जा, परत बघा आणि कोणतं ब्लाऊज पीस तुम्हाला जास्त आवडलं आणि ह्याचे पॅटर्न्स मी कसे शिवू मला सांगा. कमेंट्स करून प्लीज सजेशन्स द्या. सगळ्या साड्या सिम्पल असतात माझ्या, खूप काही भरजरी प्रचंड अशा साड्या नसतात, मग त्याच्यावर हे कसं दिसेल काय काय हे मला नक्की कमेंट्स करून सजेशन्स द्या. आता थंडी सुरू होईल तर स्कार्फ लागतात आणि माझं असं आहे ना की मला ते चौकोनी स्कार्फ जे असतात ना ते पुरत नाहीत, कंप्लीट आपण जे बांधतो ना तर त्याला ते पुरत नाहीत. त्याच्यामुळे मग ते असे जरा लॉंग स्टोल पॅटर्नमध्ये असतात ना, एकदम असे रेक्टँग्युलर आणि मिनी दुपट्टा आपण म्हणूयात, तर ते तसे मग मी घेऊन आलेले आहे तुळशीबागेतनं. हा एक मल्टी कलर घेतला आहे. त्याच्यानंतर ऐक पडेल, हा एक असा चटणी कलर घेतला आहे. काल वेणूनी हे सगळे उलगडले होते आणि तिने उलट्या घड्या घातल्यात, त्याच्यामुळे ना तुम्हाला आता एक्झॅक्ट कलर नाही दिसणार. एक हे बघा, ह्याची पण तिने उलटी घडी घातली आहे, म्हणजे जी दाखवायची बाजू वापरायची ती आत घातली. व्हाईट बेसवरती असे वेगवेगळ्या रंगाचे हार्ट शेप आहे. हे बघा, हे असे जे लॉंग असतात ना ते मला लागतात. त्याचं कारण काय होतं, हे कंप्लीट इथपर्यंत पण चेस्टपर्यंत कव्हर होतं सगळं, पाठीमागे पण केस उन्हात वापरायचं असेल तर केस कंप्लीट कव्हर होतात, आपण खालपर्यंत बांधलेले असले तरी, मोकळे सोडलेले असले तरी. आणि लहान मुलांच्या बाबतीत आपल्या काय उपयोग होतो माहिती आहे, तर त्यांना कधीतरी थोडंसं आपल्याला गुंडाळून बसवायचं असतं ना गाडीवरती, तर तेव्हा म्हणजे त्यांना स्वेटर घालायचा नसतो, पण आपली आई म्हणून इच्छा असते की काहीतरी त्यांना थोडंसं प्रोटेक्शन मिळावं थंडीपासून, तर तेव्हा याचा उपयोग होतो. त्यामुळे पण मी हे घेत असते. आता कसं होतं, एखाद 2-3 वर्ष एकदा घेतले की चालतात, मग परत रिपीट घ्यावे लागतात, व्यवस्थित स्वच्छ धुवून दरवेळेला वापरले की. आणि म्हणून 3-4 घेतले ना की मग ते जातात बरोबर व्यवस्थित. आणि हा असा एक पीच कलर घेतलाय.
बांधणी प्रिंट आहे त्याच्यावरती. हे सगळं अगदी आपण तुळशीबागेत आत शिरतो ना तेव्हाच लगेच उजवीकडे अशोक आणि सम्राट नावाचे दुकान आहे, जिकडे तुम्हाला 150-200 रुपयांमध्ये हे मिळून जातात. तर हे एक घेतलेलं आहे. तिसरी शॉपिंग म्हणजे मी आणि आईनी मिळून मोठा गठ्ठा घेतला होता गोरेबंधू म्हणून टॉवेल्सचा, म्हणजे फेस टॉवेल असतात ना, हे बघा हे असे मोठे असतात ना, ते आमच्याकडे लागतात जरा बऱ्यापैकी मोठे, खूप पण नाही मोठे, ह्याच्याही पेक्षा मोठे असतात, आपण मीडियम साईज पकडूया, ठीक आहे. तर असे आम्ही 6 घेतले, मला वाटतं का 5चा सेट असतो. आणि मग आईला थोडे दिले आणि मी थोडे <laughs> ढापले. तर अशा पद्धतीने छोटीशी शॉपिंग केलेली आहे. फार काही मोठ्या मोठ्या गोष्टी नाही घेतल्या. आणि हां, प्रियांकाने मला सांगितलं होतं जेव्हा मी गणपतीच्या वेळेला बोलले होते ना की मी आता दसरा दिवाळीच्या वेळेला ना माझ्याकडे असे खूप फेस्टिव्ह लुकवाले ड्रेस नाही आहेत, तर मी ते खरेदी करीन वगैरे. तर तिने मला कमेंट करून सांगितलं होतं की ताई जेव्हा तू खरेदी करशील तर नक्की शेअर कर. तर झालंय असं ना की फेस्टिवलला मी एकच खरेदी केला आहे आणि तो बहुतेक मी आता अष्टमी, नवमी, दशमी केव्हा तरी 3 दिवसापैकी एकदा घालेन. बाकी मी असेच परत माझं तेच झालं की बाबा डेलीमध्ये पटापट वापरता येतील, इकडे तिकडे जायला असे घ्यावेत असं मला झालं, त्याच्यामुळे मी तसेच घेतले. तर ना हे सगळे डेंटल ट्रीटमेंटमुळे ते असं वेगळं शेअर करायचं राहून गेलं आहे. आता जसे जसे मी घालीन तसे ब्लॉग्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. त्याच्यामुळे तुम्हाला माझी जर अशी छोटी छोटी मध्ये मध्ये झालेली शॉपिंग बघायची असेल तर सगळे ब्लॉग्स बघत जा, जेणेकरून तुमच्याकडून माझी शॉपिंग मिस होणार नाही. तुम्हाला बघता येतील सगळ्या गोष्टी मी शॉपिंग केलेल्या. आपल्याला काय असतं ना, एकमेकांचं शॉपिंग बघायला आवडतं ना जनरली असं बायकांना, त्याच्यामुळे. तर आता <laughs> किती 7:10 झालेले आहेत.
7-10.
आता संध्याकाळची पूजा करायची, म्हणजे एक थोडक्यात आपण दिवा वगैरे सगळं करतो त्या गोष्टी करायच्या आहेत. खूप तहान लागली, पाणी प्यायचं आणि पुढे अजून बऱ्याच गोष्टी प्लॅन आहेत, तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करत जाणार आहे. So stay tune. आणि जर तुम्ही इथपर्यंत माझा ब्लॉग बघितला आहे याचा अर्थ तुम्हाला आवडलेला आहे, तर सबस्क्राईब केलं असेल तर कमेंट करून काय आवडलं आहे ते सांगा, एक लाईक नक्की करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल बटन आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा mini blog, long blog, community post जे काही करत असते अपलोड, ते लगेचच्या लगेच नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळत जाईल आणि तुम्ही काहीही मिस न करता माझे सगळे अपडेट्स बघत जाल. मला ना एक गोष्ट नेहमी प्रत्येक सणावाराला वाटत राहते, ती म्हणजे अशी ना की माझ्या माहेरी सगळ्या सणावारांचं, कुळधर्म कुळाचारांचं भरपूर आहे असं पूजा अर्चा, आणि त्या मानाने इथे ना सासरी असं खूप नाही आहे किंवा मला माहिती नाही आहे अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत. त्यामुळे मला ना ते कधी कधी थोडंसं सुनं सुनं किंवा पिकं पिकं असं वाटतं की थोडक्यात छोटंसंच असं गोष्टी केल्या जातात. आता खरं तर आमची जी सासरची देवी आहे जळगावजवळ गाव आहे आडगाव नावाचं, मनुदेवी आमची. तर ना तिचं तसं तर मी तिथे जाऊन आली आहे, तिथून खूप सारे पुस्तकं आणली आहेत, भरपूर सारे त्याच्यात दिलेले आहेत त्यांनी कुळधर्म कुळाचार, पण त्यांनी ते स्पेसिफिक अशा घराण्यांच्या नावाने दिलेत आणि त्याच्यामध्ये आमच्या घराण्याच्या नावाचं असं काहीच नाही आहे, त्याच्यामुळे नक्की कळत नाही कसं करायचं. आणि चुलत वगैरे लोकांकडे केलं जातं, मला ऐकिवात आहे, माहिती आहे, पण त्यांनी कधी बोलवलं नाही आणि सासू सासऱ्यांना कधी बोलवलं असेल, त्यांनी कधी बघितलं असेल तर मला माहिती नाही, किंवा माझे सासू सासरे असं खूप काही नाही करत. त्याच्यामुळे मला असं नेहमी वाटत राहतं की आपल्याकडून कुळदेवीचं कमी केलं जातं का, अजून काय करायला पाहिजे, असं नेहमी मनामध्ये एक प्रश्न येत राहतो. तर ह्याच्याबद्दल ना मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. कमेंट्समध्ये मला प्लीज सांगा की मी अजून काय करू शकते गोष्टी. मला थोडक्यातच जमतील, खूप मोठ्या मोठ्या नाही जमणार, पण तुम्ही मला जरूर सांगा. आता इथे मी डिनर प्रिपरेशन करते. आज जरा हलकं फुलकं आणि वेगळं थोडंसं काहीतरी खायचं होतं, तर राजगिरा पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि बेसन घेतलं आहे, डाळीचं पीठ म्हणजे. आणि मी सगळं अंदाजे घेत असते, असं खूप मोजून मापून मला ते नाही जमत की हे इतकं टेबलस्पून आणि हे टीस्पून वगैरे जमत नाही. अंदाजे करते आणि बऱ्यापैकी व्यवस्थित टर्नआउट होतात माझ्या सगळ्या डिशेस, पदार्थ. तर त्याच्यामध्ये आवडीने आपल्याला जे मसाले घालायचे ते मी घातलेले आहेत. प्लस तुम्ही जिरं, ओवा असंही घालू शकता. आता मी लाल तिखट पटकन घालून टाकलं, डोक्यातच नाही आलं की माझ्याकडे हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे, विसरून गेले. पण तेही प्लस ॲड करा तर अजून जास्त छान चव येईल. आणि मका वाफवून घेतला होता म्हणजे स्वीटकॉर्न, आणि त्याचं थोडंसं अशी मिक्सरमधून भरड काढलेली की थोडेसे दाणे काही ठेवले आणि थोडंसं पेस्ट असं करून ते सगळं मिक्स केलं, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि छोटे छोटे असे छानपैकी आपण काय म्हणूया त्याला, पॅनकेक म्हणायचं का माहीत नाही, तुम्हीच कमेंट करून सांगा, नाही तर आपण सिंपल आपल्या मराठमोळ्या भाषेमध्ये दिरडं म्हणूयात. छानपैकी घातलेलं आहे. हे जे मी ज्या पद्धतीने केलं आहे ना, हे तुम्ही लहान मुलांना बिनधास्त देऊ शकता, कारण ह्याच्यामध्ये ना मी हिरवी मिरची घातली आहे, ना मी कोथिंबीर घातली आहे, ना जिरं ओवा काहीच नाही, म्हणजे त्यांच्या दातात तोंडात काही अडकेल असं काहीच नाही घातलं आहे. सगळं पावडर फॉर्ममधले मसाले आहेत, त्याच्यामुळे छोट्या मुलांसाठी हे तुम्ही नक्की ट्राय आउट करू शकता किंवा ज्येष्ठ नागरिकांना पण तुम्ही सिनियर सिटीजन्सना पण हे देऊ शकता. खूप वेळेला असं होतं की भाजी पोळी आपल्याला करायची नसते, कंटाळा आलेला असतो किंवा घरचेही म्हणतात थोडंसं वेगळ्या चवीचं काहीतरी कर, तर हा पदार्थ अगदी पटकन होणारा, ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये अवेलेबल असतात आणि सोपा आहे, तरीही पौष्टिक आहे, झटपट आहे, हलका फुलका, थोडंसं कधी बरं वाटत नसेल, तोंडाला चव नसेल तर नक्की करून बघा. आजचं असं जेवण आहे, पनीर आहे रोस्ट केलेलं, चटणी आणि तुम्हाला आत्ता जो मी पदार्थ दाखवला झटपट होणारा पौष्टिक असा मस्त पदार्थ आणि सॅलेड घेतलेला आहे. अशा पद्धतीने आजचं जेवण आहे. <laughs> तर आता वेणूला वाढलेलं आहे, गरम गरम अजून 2-3 तिला वाढते, मग मी माझं करते.
लेक माझी श्रावणापासून मागे लागली होती की आई मेहंदी काढ, मेहंदी काढ. आणि आता कसं झालं आहे ना की <laughs> ते असं बसून काढायचे पेशन्स वगैरे कमी झालेले आहेत मेहंदी काढण्याचे, आणि तसंही रोजची प्रॅक्टिस नसते, त्याच्यामुळे ते असं भरभर काही सुचत नाही, चांगलं काही टर्नआउट होत नाही डिझाईन. तर हे स्टेन्सिल्स खूप वेळेला पाहिले होते ऑनलाईन, तर म्हणलं घेऊया. तर मग ब्लिंकिट का झेप्टोवरनं मी कशावरून तरी मागवून खूप महिने झाले ठेवले होते तेव्हापासून, श्रावणापासून. म्हणलं चला आता ललिता पंचमीच्या मुहूर्तावर तर तिला काढून द्यायलाच पाहिजे मेहंदी. फटाफट लावले. आता काय होतं, लहान मुलांच्या हातावर ते अख्खं नाही बसत, फक्त मग मी काय केलं, तळ हातावरचं तेवढं डिझाईन त्याच्यावरती मी चिकटवलं आणि त्याच्यामध्ये ती मेहंदी भरली आणि एक 10-15 मिनटं तिला ठेव म्हणलं आणि नंतर थोडीशी वाळायला लागल्यानंतर हे स्टेन्सिल मी काढून घेतलं. स्टिकरसारखं असं ते थोडंसं स्टिक होतं आणि मग बोटावरती मात्र मग मी हातानेच तिला पटपट छोटंसं एक डिझाईन काढून दिलं. तुम्ही आता पुढे बघालच मी कसं केलं, पण मला ना हे खूप सोपं गेलं. म्हणजे तुम्हालाही आता सणावाराची जर मेहंदी काढायची असेल ना तर हा खूप सिंपल, सोपा, स्वस्तातला छान ऑप्शन आहे आणि हे परत परत वापरता येतं. म्हणजे नंतर मी काय केलं, ते कोरडं होऊ दिलं त्या स्टेन्सिलला लागलेली मेहंदी आणि नंतर ती कोरडी झाल्यावर पटपट सगळी निघून गेली. अशी थोडीशी झटकल्यानंतर पुन्हा मी प्लास्टिकमध्ये ते स्टेन्सिल्स ठेवून दिलेले आहेत. तर एकतर काय होतं, ज्यांना आपल्याला नीट अशी मेहंदी छान काढता येत नाही, वेगवेगळे डिझाईन्स काही सुचत नाहीत, त्यांच्यासाठी हा ऑप्शन मला एकदम छान वाटतो. कारण कसं होतं ना की हाऊस असते, इच्छा असते आणि बाहेर जाऊन काढून घ्यायचं म्हणलं तर ते परत घरी येताना म्हणजे रिक्षा करा, कॅब करा आणि मग ते ठेवा तितका वेळ, बऱ्यापैकी कॉस्ट पण असते त्याची आणि ते कसं रात्री उशिरा आपल्याला जाऊन करता येत नाही. हे काम कसं आहे की आपण ना सगळं आवरलं की रात्री जसं पूर्वी आपण बसून मग सगळी कामं झाल्यावर मेहंदी काढायची आणि झोपून जायचं, सकाळी उठून ती मेहंदी धुवून टाकायची. तर तसं ह्या स्टेन्सिल्समुळे आपण करू शकतोय. हा त्याचा बेस्ट पार्ट आहे आणि परत परत वापरू शकतो. म्हणजे टाकून द्यावं लागतं एकदाच एकाच वापरातनं असं नाही, त्यामुळे पैसा वसूल आहे. आता हे स्टेन्सिल्स दोन्ही हातांचे मिळून मी काहीतरी 99 रुपीजला का 90 रुपीजला घेतलेत. तर चला ना, म्हणजे मी जर वर्षभरात 4-5 वेळेला 10 वेळेला वापरू शकले हे स्टेन्सिल्स तरी चांगली गोष्ट आहे. आणि टिकले पुढे तर टिकले, मग तर काय भरपूर वेळा काढता येतील. तर तुम्ही काढल्यानंतर ना हे उचलल्यानंतर बघा ती हात दाखवेल, खूप छान ते टर्नआउट झालं. आणि मुळात म्हणजे ना ती हॅपी झाली आणि मला कमी एफर्ट्स घ्यावे लागले आणि कमी वेळात हे काम झालं. नाही तर मग परत ते जागून करा हे ते खूप गोष्टी. मग परत ना मुलींचं असतं, हे डिझाईन नको आई, असंच डिझाईन काढ. म्हणजे जितक्या मुली मोठ्या होत जातात त्यांच्या कल्पना आणखीन वाढत जातात. बघा किती सुंदर वाटतंय, दोन्ही हातांवरती अगदी सिमेट्री मस्त आलेली आहे मेहंदी. ती हॅपी झाली ह्याच्यासाठी मी खूप हॅपी आहे. आणि खूप दिवस माझ्याकडून हे काम पेंडिंग राहत होतं आणि ते मी आज कंप्लीट केलं, ह्याच्यासाठी पण मी खूप आनंदी आहे. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला व्लॉग तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, प्लीज मोटिवेट करा, कारण तुमच्या कमेंट्स तुम्ही जे लाईक करता आणि सबस्क्राईब करता ह्याच्यातूनच मोटिवेशन मिळतं आणि नवीन नवीन चांगल्या विषयांवरचे चांगले व्लॉग्स तुमच्यापर्यंत घेऊन येण्याची इच्छा होते. Thanks for watching. Take care and bye.